बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुका लगतच असलेल्या जळगाव जामोद तालुक्यातील भेंडवळ येथे दरवर्षी अक्षय तृतीयेच्या दिवशी पाऊस, पीक पाणी आणि राजकीय बाबींचा अंदाज दुसऱ्या दिवशी वर्तविला जातो. ही परंपरा 370 वर्षापासून वाघ महाराज यांच्याकडून सुरू आहे. या वर्षात पीक सर्वसाधारण तर रब्बी पीक चांगले दाखवण्यात आले. पाऊस हा सुरुवातीला कमी नंतर जास्त प्रमाणात राहील. यावर्षी लोकसभा निवडणूक असल्यानं आचारसंहितेचा भंग होऊ नये म्हणून राजकीय विश्लेषण सांगण्यात आले नाही. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा भेंडवळ येथे अक्षय तृतीयाच्या दिवशी एका शेतात घट मांडणी होऊन दिनांक 11 मे रोजी सकाळी वाघ महाराज यांच्याकडून सर्व उपस्थित नागरिकांसमोर पाऊस आणि पीक पाणी भाकीत सांगण्यात आले. यामध्ये या सर्व वर्षात कापूस, ज्वारी, मूग, उडीद, मठ, लाख, वटाणा, हरभरा ही पिके सर्वसाधारण राहणार असून काही ठिकाणी कमी जास्त प्रमाणात येतील. त्यात काहींची नासाडी होईल, रोगराई राहणार. तर तीळ, जवस, तांदूळ, गहू, बाजरी, करडई ही पिके चांगली येतील. पावसाच्या बाबतीत जूनमध्ये कमी व लहरी पाऊस जुलैमध्ये सर्वसाधारण तर ऑगस्टमध्ये चांगला आणि सप्टेंबर महिन्यात जास्त पाऊस होऊन नुकसान होऊ शकते. अवकाळी पाऊस राहीलच व नुकसान होईल. देशाचं संरक्षण खातं चांगलं मजबूत राहील. आर्थिक स्थिती सुद्धा चांगली राहील. मात्र देशाचा राजा आणि राजकीय बाबी या लोकसभा निवडणुकीत असल्यानं आचारसंहितेमुळे सांगितले नाही. या घट मांडणीसाठी आणि भाकी टेकण्यासाठी विदर्भ, खानदेश आणि इतर भागातून शेतकरी, व्यापारी आणि नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते. अनेकांनी या घटमांडणीवर श्रद्धा आणि विश्वास शेतकरी वर्गात सांगण्यात आलाय. MAHA NEWS 7 करिता गजानन सचिन पाटील, बुलढाणा.